नमस्कार, मी Trupti, Trupti's Kitchen Katta या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. किचनमध्ये नाश्त्यासाठी लागणारं सगळं साहित्य आहे, पण तोच तोच nashta खाऊन कंटाळा आलाय. आज आपण असा nashta पाहणार आहोत की जो अगदी किचनमध्ये असणाऱ्या साहित्यापासून तयार होतो. अगदी बाहेरून जाऊन वेगळे कुठले साहित्य आणायची अजिबात गरज नाही आणि हा वेगळा nashta तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपी करायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे एक मोठ्या साईजचा मिक्सिंग बाउल. आता त्यामध्ये आपण 1 कप इथं जे नॉर्मली आपण pohe बनवतो ते pohe आहेत. अगदी पातळ किंवा जाड कुठलेही pohe असले तरी देखील चालतील. आता हे pohe सगळ्यात आधी आपण धुवून घेऊयात. pohe 1-2 वेळा धुवून घ्यायचे. तर हे बघा, pohe धुवून झालेत. आता यानंतर आपण घेणार आहोत rava. तर इथं 1 कप मी pohe घेतले आणि 0.75 कप आपण इथं rava घालणार आहोत. तर हा सगळा rava आपल्याला एकदमच घालायचा आहे. आता यानंतर वेळ येते ती दह्याची. तर दही आपल्याला किती लागणार आहे, तर हे बघा, जी वाटी आपण घेतली होती त्याच वाटीनुसार अर्धी वाटी आपल्याला दही लागणार आहे. तर हे सगळं दही आपण याच मिश्रणामध्ये घालूयात. आता दही घालून झालं, यानंतर आपल्याला जी वाटी आपण मापासाठी ठेवली आहे त्याच वाटीनुसार मी इथं 1 वाटी भरून पाणी घेणार आहे. तर हे बघा, 1 वाटी इथं आपण सगळं पाणी घालून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, हे सगळं जे मिश्रण आहे ते एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ताच जितकं मिक्स व्यवस्थित करता येईल ना तितकं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण रव्यामध्ये वगैरे अशा गाठी राहिल्या पाहिजे नाहीत. एकदम व्यवस्थित आपला rava देखील फुलला पाहिजे आणि आपण जे pohe वापरलेत ते सुद्धा अगदी व्यवस्थित भिजले पाहिजेत. अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं, इथं तुम्ही पाहू शकता. आता यानंतर काय करायचं आहे, हे सगळं जे मिश्रण आहे एक 15 मिनिटांसाठी असं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मग काय होईल की जो rava आहे तो अगदी व्यवस्थित फुलला जाईल, व्यवस्थित भिजेल तो. म्हणून एक 15 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. आता 15 मिनिट झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता की असं दाटसर असं ह्याचं टेक्स्चर दिसतंय. तर हे बघा, सगळा rava अगदी व्यवस्थित फुलला आहे, pohe जे टाकलेत ते देखील अगदी व्यवस्थित भिजलेत. आता आपल्याला काय करायचं आहे की हे सगळं जे साहित्य आहे ते स्मॅश करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे अगदी व्यवस्थित, अजिबात याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, दह्याचे थोडेफार लम्प्स असतात ते राहता कामा नये आणि जर rava चुकून जरी भिजायचा राहिला किंवा थोडासा गाठी राहिला तर त्या गाठीसुद्धा अगदी व्यवस्थित निघून जातील. तर चला एक 2 ते 3 मिनिट मी हे असंच स्मॅश करून घेते. मी इथे चमच्याने स्मॅश करते, पण तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी स्मॅशर जो असतो पावभाजीचा त्याने केलं तरी देखील चालेल.
3-4 मिनिट अगदी व्यवस्थित स्मॅश करून घेतलं. हे बघा, अगदी व्यवस्थित एकसारखं सगळं झालंय. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, माझ्याकडे फ्रीजमध्ये जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी सगळ्या याच्यामध्ये घालणार आहे. सगळ्यात आधी पाऊण वाटी मी इथं कोबी अगदी बारीक चिरून घेतलाय. आपल्याला ही रेसिपी आवडेल अशी बनवायची, पण ही हेल्दीसुद्धा झाली पाहिजे. तर चला, सगळा कोबी मी याच्यामध्ये घातलाय. आता यानंतर एक शिमला मिरची अशी छोटी छोटी अगदी बारीक मी कट करून घेतली, ती देखील घालूयात. एक मीडियम साईजचा कांदा देखील अगदी बारीक मी चिरून घेतला आहे. हे सगळं तुम्ही चॉपरमध्ये फटाफट करून घेऊ शकता. एकदम सगळ्या भाज्या घातल्या आणि चॉपरमध्ये 1-2 मिनिटात अगदी व्यवस्थित बारीक होतात. आता मी ज्या भाज्या घालते त्याच तुम्ही भाज्या घेतल्या पाहिजे असं काही नाही. इथे मी एक 2 ते 3 कढीपत्त्याची पानं लहान बारीक चिरून घेतली आहे. आता तुमच्याकडे जरी मेथी असेल, मेथी घातली तरी देखील चालेल. एक 2 ते 3 चमचे ना मेथी अगदी बारीक चिरायची आणि ती घालायची. इथे गाजराचा किस घेतला, वाटी भरून घेतला, तो देखील घातला. यानंतर माझ्याकडे घरामध्ये कॉर्न होते, तर एक 2 ते 3 चमचे मी कॉर्न देखील घातले. आता कॉर्नऐवजी तुम्ही वटाणा घालू शकता, फ्रोझन वटाणा असेल तो घातला तरी चालेल, किंवा अगदी तुमच्याकडं मुळा आहे, मुळ्या किसून घालू शकता. पालक आहे, पालकाचे थोडे एक 2 ते 3 चमचे बारीक काप करून तुम्ही घालू शकता. इथे मी कोथिंबीर देखील घातलेली आहे. अगदी तुम्ही दुधी भोपळा आहे, काशी भोपळा आहे आणि ज्या भाज्या तुमच्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर चला, आता यानंतर आपले स्पायसेस घालायची वेळ आली. आता यानंतर मी इथं चिली फ्लेक्स घालते. मी चिली फ्लेक्स अजिबात बाजारातून विकत आणत नाही. बेडगी मिरची होती सुकी, तीच मी कट करून घेतली. तुम्हाला थोडंसं स्पायसी आवडत असेल तर थोडी तिखटवाली मिरचीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता यानंतर घालूयात अर्धा चमचा जिरेपूड, याचसोबत घालूयात अगदी अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद घालूयात. तुमच्या तिखटाच्या अंदाजाप्रमाणे इथे तिखट घालायचं आहे. मी इथे छोटा एक चमचा घातला आहे. चिली फ्लेक्स जे घातले ते अजिबात तिखट नव्हते माझ्याकडे, त्यामुळे एक चमचा भरून मी घातला आहे. यासोबत मी इथं चटपटीत लागण्यासाठी अर्धा चमचा चाट मसाला देखील घातला आहे. यानंतर घालायचं चवीप्रमाणे मीठ. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्पूनने करा, हाताने करा, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता बऱ्याचदा आपण बघतो की लहान मुले आहेत, वेगवेगळ्या भाज्या त्यांना दिसल्या की नकोच म्हणतात, अजिबात खात नाहीत. मग अशा वेळेस ना तुम्ही या त्यांच्या न आवडणाऱ्या ज्या भाज्या आहेत ना त्या त्या सगळ्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. मी बरेचसे तुम्हाला ऑप्शन देखील दिलेत की मी ज्या भाज्या घातल्या त्याच भाज्या घातल्या पाहिजेत असं काही नाही, इतर देखील तुम्ही भाज्या घालू शकता. मस्त हेल्दी nashta बनवा आणि भरपेट मुलांना खायला घाला. मुलंच काही मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील.
तर हे बघा, हातानेच अगदी व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. बॅटर आपला अगदी रेडी आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अगदी पातळ नाही किंवा अगदी घट्टही नाही, अगदी सैलसर असा हा बॅटर तयार झाला आहे. आपल्याला अशाच प्रकारचा हवा आहे. जसा मी सुरुवातीला साहित्य सांगितलं, जे मेजरमेंट सांगितलं आहे त्याच साहित्यानुसार, त्याच मेजरमेंटनुसार आपल्याला pohe, rava आणि दही, त्याचबरोबर पाणी देखील घ्यायचं आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित हे सगळं मिळून येतं. तर आता मी इथे एक स्पूनचं माप ठेवणार आहे, कुठलंही तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या छोट्या वाटीचं सुद्धा माप ठेवू शकता. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन हलकासा गरम होऊ द्यायचा. यानंतर अगदी फक्त एक चमचाभर, एक पळी भरून मी इथं तेल घेतलं आहे. तेल आपल्याला जास्त लागत नाही. आता यासाठी पॅनच हवा असं काही नाही, तुम्ही तव्यावरती सुद्धा करू शकता. अगदी जो चपातीचा तवा असेल त्यावरती सुद्धा हा पदार्थ अगदी व्यवस्थित होतो. तेल गरम झालं आहे, हातात थोडासा मी बॅटर घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे बॅटर ठेवायचा आहे आणि त्याला गोल असा आकार द्यायचा आहे. हाताने देता येत नसेल तर तुम्ही एखादं स्पॅच्युला घ्या, चमचा घ्या, त्याने याला गोल असा आकार द्यायचा आहे. थोडंसं व्यवस्थित दिसावं म्हणून मी हा आकार देते. अशाच प्रकारे आणखीन एक घालूयात. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी स्पूनचं माप ठेवलं, त्या स्पूनचं माप ठेवलं की मग एकसारखं जे मिश्रण आहे ते हातात येतं आणि एकसारख्या या ज्या टिक्क्या आहेत त्या एकसारख्या बनतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. शक्यतो जेव्हा आपण हा पदार्थ बनवणार असू त्यावेळेस नॉनस्टिकचं भांडं वापरा किंवा मग जो तुमचा डोशाचा तवा असेल तो व्यवस्थित सिझलिंग झाला असेल तर तो देखील वापरला तरी देखील चालेल. चला तर बाकीचे 2 cutlet देखील मी इथे घालून घेते. तुम्ही याला cutlet किंवा tikki काहीही म्हणू शकता. तर हे बघा, खालच्या साईडने थोडेसे असे ब्राऊन होऊ द्यायचे आणि मगच पलटी करायचे. आता ते कसं कळणार, तर वरच्या साईडचं जे बॅटर आहे ते थोडंसं कोरडं होऊ द्यायचं आणि मग पलटी करायचं. तर एक 3 ते 4 मिनिट मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. झाकण वगैरे ठेवण्याची अजिबातच गरज नाही. असंच हे खूप छान व्यवस्थित क्रिस्पी होतात. भाज्या देखील शिजतील की नाही याचा जर तुम्हाला डाऊट असेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका, भाज्या देखील अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. आता एक 4 ते 5 मिनिट झालेत, हे पलटी करून पाहूयात. तर हे बघा, मस्त या साईडने छान असा कलर आलाय. आता हे अशाच प्रकारे मी सगळे पलटी करून घेते. हे पहा, सगळे पलटी केलेत, मस्त कलर दिसतोय, अगदी छान हे शिजलेले आहेत.
तुम्ही पाहू शकता.
आता दुसऱ्या साईडने देखील एक 3 ते 4 मिनिट मी हे असंच फ्राय होऊ देते.
एक 3 ते 4 मिनिट झाले, 2 टिक्क्या तर मी उलट्या देखील केल्यात. हे बघा, मस्त क्रिस्पी असा याचा कलर दिसतोय. या साईडने सुद्धा मी पुन्हा एकदा क्रिस्पी करून घेणार आहे, कारण क्रिस्पी क्रिस्पी खूप छान लागतात. त्यामुळे एक 2 मिनिटांसाठी मी असंच थोडंसं हाय फ्लेम करणार आहे आणि हाय फ्लेमवरती मी हे भाजून घेणार आहे. तुम्ही पॅनमध्ये पाहिलं तर बरंचसं तेल अजून शिल्लक आहे, खूप असं याला तेल लागत नाही. तर चला एक 2 ते 3 मिनिट या दुसऱ्या साईडने सुद्धा मी असंच क्रिस्पी होऊ दिलं. हे बघा, हे खाण्यासाठी अगदी तयार आहेत. गरमागरम तुम्ही सर्व करा. कशासोबत सर्व करायचे चला पाहूयात. झटपट मी इथे काय केलं आहे, सॉस घेतला आहे, त्याचबरोबर इथे मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा चाट घातला आहे, थोडा जिरा पावडर घातला आहे, थोडं मीठ घातलं आहे आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलं आहे. इतकं मस्त लागतं ना हे, तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा. चटणीची गरजच लागणार नाही. फटाफट करायचं असेल तर तुम्ही हा ऑप्शन अगदीच निवडू शकता. आता यानंतर आपले cutlet येतील, ते सगळे सर्व करूयात. गरमागरम खा, दह्यासोबत खा, चटणीसोबत खा किंवा मग अगदी सॉससोबत खा. खूप टेस्टी हे cutlet लागतात. किंवा tikki म्हणा, काहीही म्हटलं तरी चालेल. अगदी हेल्दी पद्धतीने हे आपण बनवलेलं आहे. मुलांना जर आवडत असेल याच्यावरती थोडंसं तुम्ही चीज घाला किंवा तेलाऐवजी तुम्ही फ्राय करताना बटर वापरलं तरी देखील चालेल. व्हिडिओ दरम्यान मी तुम्हाला प्रत्येक गोष्टीला बरेचसे असे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामुळे घरात एखादं साहित्य अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही काय घालू शकता हे देखील मी सांगितलं. rava आणि pohe तर घरामध्ये नाश्त्यासाठी असतातच. तुम्हाला एक मी कट करून दाखवते. वरून क्रिस्पी आणि आतमध्ये मस्त अशा भाज्या घातलेल्या आहेत. हे बघा, अगदी चटपटीत भन्नाट याची टेस्ट लागते. आशा करते की ही आजची नाश्त्याची रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असणार. आवडली असेल तर नक्की लाईक करा, छान छान कमेंट्स करा, कमेंटमध्ये कळवा की ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी पाहिजे असेल तर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा कधी माझे व्हिडिओ पोस्ट करत असते ते तुमच्यापर्यंत लगेचच पोचतील. चला तर मग मी हे गरमागरम फस्त करते. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.